महाराष्ट्र परिवहन मंडळ म्हणजे आपण बससेवा किंवा एस टी म्हणतो त्याला, त्यामध्ये बरेच दिव्यांग असे आहे की ते U D I D card दाखवतात आणि तिकिटाचा फायदा घेतात. पण यासाठी कुठे ना कुठे जे दिव्यांग नसलेले व्यक्ती त्यांनी खोटे प्रमाणपत्र किंवा U D I D card काढले, अशा दिव्यांगांना आढावा देण्यासाठी किंवा ठोस पाऊल उचलण्यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ आणि तुकाराम मुंडे साहेब यांनी एक नोटीस काढली आहे. ती नोटीस कोणची, आपल्याला एक ॲप दिलं जाणार, त्या ॲपमध्ये यू डी आय डीचं पूर्ण एक ॲप्लिकेशनच राहणार. त्याबद्दल आज पूर्ण सविस्तर माहिती आहे, तुम्ही ही माहिती अवश्य पहा, कारण की आपण दिव्यांग बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची, म्हणजे जे दिव्यांग खोट्या प्रमाणाचे असेल त्याला अवश्य दंड बसलाच पाहिजे. तारीख पण बघा याच्यावरची, बावीस एक दोन हजार सव्वीस रोजी ह्या महाराष्ट्र मार्ग परिवहन महामंडळ यांनी ही नोटीस काढलेली आहे. तसंच प्रति प्रादेशिक व्यवस्थापक सहनियंत्रण समिती एक दोन तीन चार पाच व सहा सहनियंत्रण विभाग, म्हणजे जेवढे पण महाराष्ट्रामध्ये जिल्हे आहेत तेवढ्या विभागासाठी हे महाराष्ट्रामध्ये तुम्हाला माहीत आहे छत्तीस जिल्हे आहेत, छत्तीस जिल्ह्यासाठी पण ही नोटीस अंमलबजावणीत आलेली आहे. विषय काय होता तर विषय आपण इथं बघू शकतो, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसमध्ये प्रवास सवलतीचा लाभ घेणाऱ्या दिव्यांग व्यक्तींच्या यू डी आय डी कार्डची पडताळणी करण्याबाबत, म्हणजे जे दिव्यांग राहतात त्यांची यू डी आय डी कार्डची पडताळणी ही अवश्य झालीच पाहिजे. तो दिव्यांग कोणत्या पण कॅटेगरीचा असो, एकतर ब्लाइंड असेल तर आपल्याला ब्लाइंड ऐकू येतो, पण बाकीचे जे दिव्यांग असतात जसे अस्थिव्यंग, लोकोमोटर डिसेबिलिटी, मुके, कर्णबधीर असे दिव्यांग असतात, हे बरेच दिव्यांग लाभ घेतात. खोटे पण खूप जण असतात, मी पण बघितलं बसमध्ये. यासाठी यू डी आय डी कार्डची पडताळणी करण्याबाबत संदर्भ संदर्भ काय आहे, दिव्यांग कल्याण विभाग महाराष्ट्र राज्य यांचे पत्र सक्रिय दोन हजार सव्वीस ते पण आपल्याला इथं सांगितलं आहे. तसंच काय म्हटलं आहे खाली ते पण बघूया. उपरोक्त विषयानुसार दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा तसेच शासन स्तरावरून वेळोवेळी निर्गमित आदेशानुसार राज्य परिवहन महामंडळामार्फत दिव्यांग व्यक्तींना प्रवास सवलतीचे लाभ देण्यात येत आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे, दिव्यांग जो पण दिव्यांग व्यक्ती असेल त्याला प्रवासामध्ये लाभ देण्यात येतो. सदर सवलतीचा लाभ घेणाऱ्या दिव्यांग व्यक्तींची संख्या मोठ्या प्रमाणात असून या सवलतीचा लाभ केवळ पात्र दिव्यांग व्यक्तींनाच मिळावा या दृष्टीने पडताळणी प्रक्रिया अधिक प्रभावीपणे राबवणे आवश्यक असल्याचे दिव्यांग कल्याण विभाग महाराष्ट्र राज्य यांच्या उपरोक्त संदर्भीय पत्रानुसार कळवण्यात आले आहे. म्हणजे मित्रांनो, आता असं समजा जेवढे पण दिव्यांग असतो त्यांनाच हा लाभ मिळावा, बाकी खोट्या दिव्यांगांना लाभ मिळावा नाही. यासाठी दिव्यांगांची यू डी आय डीची कार्डची पडताळणी होणं हे अति आवश्यक आहे. हा खूप चांगला निर्णय आहे.
त्यानंतर काय म्हटलं आहे, सदर पत्राच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की शासनाने प्रदान केलेल्या दिव्यांग व्यक्तीच्या वैश्विक दिव्यांग ओळखपत्र म्हणजे यू डी आय डी कार्डची पडताळणी करिता राष्ट्रीय परिवहन आगारातील सर्व वाहक व प्रवासी कर्मचारी तसेच राष्ट्र परिवहन विभागातील कार्यान्वयन मार्ग तपासणी पथकातील यांनी मोबाईलमध्ये U D I D department of employment of P P W D हे मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन डाउनलोड करून U D I D card तपासणी करण्याबाबत सूचना देण्यात देण्यात आले. म्हणजे जे पण तिचे एस टीतले कर्मचारी असतात, कोणचे पण बस स्थानकमधले किंवा ड्रायव्हर असू शकतो किंवा कंडायवर असू शकतो किंवा एस टी चेक करणारी असू शकते, यांच्या सर्वांच्या मोबाईलमध्ये U D I D department of employment P F P W D हे ॲप्लिकेशन आलेलं आहे त्यांच्या मोबाईलमध्ये, तर ते सर्व प्रवाशांनी डाउनलोड करून घ्यावे असं पण त्यांना सांगण्यात आलं आहे. प्रवासी वेळी दिव्यांग व्यक्तीचे वैश्विक दिव्यांग ओळखपत्र म्हणजे यू डी आय डी कार्डचा क्रमांक व जन्मदिनांक नमूद करून कार्डची वैध वैधतेची पडताळणी करावी. म्हणजे आता जो पण खोटा दिव्यांग असेल त्याला चांगला दणका बसणार आहे मित्रांनो. आता त्यांच्या मोबाईलमध्ये ॲप राहणार, ते यू डी आय डी कार्डचा नंबर आणि दिव्यांगांचे आपलं जन्मतारीख काढून आपलं U D I D card तपासू शकते. त्यानंतर पडताळणीवेळी U D I D card व वैध असलेल्या दिव्यांग व्यक्तीचा प्रवास सवलत देण्यात यावी. म्हणजे जे वैध आहे त्या दिव्यांग व्यक्तींना प्रवास सवलत देण्यात यावी आणि जे वैध नाही आहे त्यांना चांगला दंड आकारण्यात येईल मित्रांनो. तसेच U D I D card बनावट, अवैध व चुकीचे असल्यास आढळून आल्यास सदर ओळखपत्र जप्त करण्यात यावे, आगारात जमा करण्यात यावे. म्हणजे यू डी आय डी कार्डचा नंबर चुकीचा आहे, बनावट आहे असं U D I D card तुम्हाला दिसलं तर ते कार्ड तुम्ही जप्त करा आणि आगारात जमा करा. त्यानंतर आहे आगारामध्ये दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम एक्क्याण्णव नुसार गुन्हा दाखल करण्यात यावा. तुम्हाला पहिलेच सांगितलं आहे त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल होणं होणं आहे म्हणजे होणंच आहे. तो दिव्यांग आहे हा आपल्याला माहीत म्हणजे त्या तो आपला खोटा बनवून आणलाय त्यानं U D I D card आणि हे कलम एक्क्याण्णवनुसार त्यावर गुन्हा दाखल होणार आहे. त्यानंतर पाच क्रमांकाचा आहे राष्ट्रीय परिवहन आगार व विभागीय स्तरावर ओळख ओळखपत्र जप्त केल्याची नोंदी दप्तरी ठेवण्यात याव्यात, तसेच त्याबाबत अहवाल दरमहा या कार्यालयात सादर करण्यात यावा. म्हणजे तुम्ही किती किती दिव्यांग खोटे पकडले आहे याचा एक अहवाल राहील पूर्ण, तो अहवाल तुम्ही सादर करा म्हणजे आम्हाला पण समजेल. सदरची कारवाई करताना प्रवासी तक्रार उद्भवणार नाही यांची दक्षता घ्यावी. म्हणजे तुम्ही हे कारवाई करू राहिले आणि कोणत्याही प्रवाशाला तकलीफ न देता म्हणजे त्रास न देता ही कारवाई करा. महाव्यवस्थापक वाहतूक असं त्यांच्याकडून आलेलं आहे. तशीच एक नोटीस तुकाराम मुंडे साहेबांना, दिव्यांग कल्याण विभाग हे सचिव आहे दिव्यांग कल्याण विभागचे, त्यावर पण त्यांनी पण आपल्याला एक नोटीस गेलेली आहे, ते पण मी तुम्हाला समजवण्याचा थोडाफार प्रयत्न करतो. विषय होता दिव्यांगत्वाच्या आधारे राज्य परिवहन मार्फत प्रवास सवलतीचा लाभ घेणाऱ्या दिव्यांगांची पडताळणी करण्याबाबत. म्हणजे त्यांनी पण एक नोटीस काढली आहे तुकाराम मुंडे साहेबांनी, का बा त्यांनीच सांगितलं आहे की यांची तपासणी झालीच पाहिजे दिव्यांगांची. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा तसेच शासना स्तरावरून वेळोवेळी निर्गमित आदेशानुसार राज्य परिवहन महामंडळाच्या दिव्यांग व्यक्तींना प्रवास सवलतीचे लाभ देण्यात येत आहे. म्हणजे जेवढे पण एस टी महामंडळ आहे त्यात दिव्यांगांना लाभ देतोच. सदर सवलतीचा लाभ घेणाऱ्या दिव्यांग व्यक्तींची संख्या मोठ्या प्रमाणावर असून या सवलतीचा लाभ केवळ पात्र दिव्यांग व्यक्तींनाच मिळावा या दृष्टीने पडताळणी प्रक्रिया अधिक प्रभावी राबवण्यात शासनात आवश्यक आहे. म्हणजे जे पण आता पडताळणी येणार आहे ते अजून तुम्ही ताकदीनं म्हणजे जोरानं चालू द्या. हे दिव्यांग जे पण खोटे आहे U D I D card बनवून आणते त्यांची यू डी I D कार्डची पडताळणी झालीच पाहिजे. त्यानंतर काय, या अनुषंगाने राज्य परिवहन महामंडळामुळे दिव्यांगत्व प्रमाणपत्राच्या आधारे प्रवास सवलतीचा लाभ घेणाऱ्या दिव्यांग व्यक्तीच्या दिव्यांगत्वाची ओळखपत्राची तपासणी करण्यात वाहक तिकीट तपासणी यांना U D I D department of employment of P W D हे मोबाईल ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये डाउनलोड करावे. आता तुम्हाला पहिलेच सांगितलं आहे, जो वाहक आहे आणि जो तिकीट काढते त्यांच्या मोबाईलमध्ये हे ॲप राहणार आहे. सदर मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये दिव्यांग व्यक्तींच्या वैश्विक ओळ दिव्यांग ओळखपत्राचा क्रमांक, त्यांची जन्मतारीख नमूद करत सदर वैश्विक दिव्यांग ओळखपत्राचा यू डी आय डी वैधतेची पडताळणी करावी. म्हणजे ते खरी आहे की खोटं आहे यांची तुम्ही पूर्ण पडताळणी करा. पडताळणी अति ओळख वैध असल्याचे संबंधित लाभ देण्यात यावा. म्हणजे ते जर खरी आढळून आलं तर त्याला लाभ देण्यात यावा. तथापि ओळखपत्र बनावट, ऐवज अथवा चुकीचे आढळून आल्यास दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम एक्क्याण्णव नुसार त्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. सदर ओळखपत्र जप्त करून त्यावर दिव्यांग कल्याण विभागास कळवण्यात यावे. म्हणजे बा आता तुकाराम मुंडे साहेबांनी यांनी पण सांगितलं आहे, जे पण खोटे दिव्यांग असेल त्यांचं U D I D card जमा करा आणि एक U D I D card जमा झाल्यानंतर दिव्यांग कल्याण विभागमध्ये आणून द्या, म्हणजे आम्हाला पण माहीत राहणार शकता. तुकाराम मुंडे साहेबांनी अत्यंत आवश्यक असा निर्णय घेतला आहे मित्रांनो, आणि हा निर्णय असा पाहिजेच होता, कारण की मी बरेच दिव्यांग पाहि बघितले आहे स्वतःच्या डोळ्यांनी की बा ते त्यांना कोणताही प्रॉब्लेम नसताना ते दिव्यांगांच्या जागेवर बसलेले होते, ते लाभ घेत होते. असे दिव्यांग बरेच आहे, पण मी त्या व्यक्तीबरोबर कारवाई काही करू शकलो नाही.
म्हणजे मी त्या व्हिडिओ बनवायच्या पहिले माझं कोणतंही यूट्यूब चॅनल नव्हतं, कसल्याही प्रकारचा मला पण यामधला माहीत नव्हतं, त्यामुळे मी कशी कसल्याही प्रकारची तुमची मदत केली नाही. पण आता जर मला या प्रकारचे यू डी I D म्हणजे दिव्यांग खोटा दिसला की त्याला आपण चोप देणार म्हणजे चोप देणार. जेवढे पण दिव्यांग बांधव आहेत, तुम्हाला खोटा दिव्यांग बांधव दिसला की त्याला चोप द्या म्हणजे चोप द्या, नक्की तुम्ही चोप द्या. एक तर ऑनलाईन तुम्ही कंप्लेंट करा, ॲप्लिकेशन असेल तुमच्याकडे त्याचं U D I D card घ्या, सगळं व्यवस्थित करा. जेवढे पण दिव्यांग खोटे बांधव आहेत त्यावर कारवाई झाली पाहिजे म्हणजे झालीच पाहिजे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा, कारण की त्यांना एस टी किंवा बस महामंडळामध्ये प्रवास करताना खूप त्रास होत असेल. तर यामध्ये काही चुकलं असेल तर माफ करून द्या. आणखी या चॅनल असेच नवनवीन व्हिडिओ येत राहणार आणि तुम्हाला यामध्ये काही बोलायचं असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की मला सांगा. धन्यवाद मित्रांनो.